नमस्कार, आपण बघत आहात आर बी मराठी संवादमध्ये राजर्षी शाहू परिवाराचे सर्वासर्वा आदरणीय श्री संदीपदादा शेळके यांच्या जन्मदिनानिमित्त सर्व क्षणचित्र आढावा. श्री संदीपदादा शेळके म्हटल्यानंतर सहकार क्षेत्रातलं अग्रगण्य व्यक्तिमत्व आणि तसेच सामाजिक दायित्व व सामाजिक बांधिलकीची भान असणारं नेतृत्व. दादांच्या जन्मदिनानिमित्त चिखली शहरामधील आराध्य दैवत श्री रेणुका देवीला पातळ चढवण्यात आलं व तसेच त्यांच्या दीर्घ आयुष्यासाठी देवीला साकडं घालण्यात आलं. या प्रसंगी सहकार क्षेत्रातील सर्वच कर्मचारी मंडळी व तसेच मित्रपरिवार व तसेच राजकीय क्षेत्रातली सर्वच मंडळी उपस्थित होती. दादांचा जीवनपट म्हटल्यानंतर दादांनी अनेक आरोग्य शिबिरं व रक्तदान शिबिर या ठिकाणी त्यांच्या जन्मदिनानिमित्त घेतलेले आहेत आणि आरोग्यसेवा हीच ईश्वर सेवा आहे असं व्रत धारण करून एक आगळा वेगळा संदेश देणारं व्यक्तिमत्व म्हणजेच संदीपदादा शेळके. जन्मदिनानिमित्त भव्य महारक्तदान शिबिर व विविध आरोग्याविषयी व तसेच सामाजिक कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात येत आहेत. सहकार क्षेत्रातील चमकता सितारा म्हणजेच संदीपदादा शेळके. चिखली शाखेतर्फे राजर्षी शाहू परिवाराच्या वतीने श्री रेणुका देवीला साकडं घालण्यात आलं व दादांच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करण्यात आली व देवीला पातळ चढवण्यात आलं. या प्रसंगी सर्वच कर्मचारी मंडळी उपस्थित होती.
बोल अंबा भवानी की, रेणुका माता की. एक मिनिट.
संदीपदादा शेळके यांच्या वाढदिवसानिमित्त पत्र.
बोल अंबा भवानी की जय.
रेणुका माता की जय.
भाऊ, आज दादांचा जन्मदिन आहे आणि आज देवीला पातळ चढवलेलं आहे.
आमचे संदीप भाऊ शेळके यांचा वाढदिवस आजचा आहे. या वाढदिवसाच्या निमित्ताने आज या आई रेणुके मातेला पातळ आम्ही चढवलेलं आहे की त्यांचं आयुष्य आणि ज्यांनी जे काही स्वप्न पाहिलेले असतील ते सर्व त्यांचे पुरे हो, या निमित्ताने आम्ही आज देवी मातेला पातळ चढवलेलं आहे.
तेरा मार्च रोजी दादांचा वाढदिवस गेल्या महिन्याभरापासून मोठ्या उत्साहात साजरा होतो आहे. विविध ठिकाणी विविध दवाखान्यांमध्ये फळवाटप तसेच विवि वेगवेगळ्या संस्थांद्वारे वेगवेगळे कार्यक्रम आयोजित होत आहेत व गेल्या महिन्याभरापासून रक्तदानाचा महायज्ञ आयोजित केलेला आहे. त्यानिमित्तानं आज बुलढाणा येथे रक्तदानाचं शिबिर आयोजित केलेले आहे दादांच्या वाढदिवसानिमित्त. तरी सर्वांना आवाहन करतो की मोठ्या संख्येने तिथे.